हे बघा, ही अशी झाली आपली फुलांची रांगोळी, कशी दिसते बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही इतके दिवस माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल रातराणी आमची भरलेली होती, खूप फुललेली छान. आठवडाभर रातराणी फुललेली असते, रात्रीची फुलते, दिवसाची कोमेजते, असं आठवडाभर चालतं बघा. आणि आता आठ दिवसांनी मी अशी ही अशी ही फुलं गळायला सुरुवात होते. हे बघा, असा फुलांचा सडा पडतो. हे नेहमीच असं असतं, आठवडाभर छान रातराणी फुलते रात्रीची, आणि मग आठ दिवसांनी अशी फुलांना गळती लागते सगळी. तर या फुलांचा बघा असा सडा पडतो माझ्या अंगणात, दरच वेळेस असं होतं. तर त्याचं मी काय करते ते सांगते तुम्हाला. ती फुलं अशी वाया नाही जाऊ देत मी, दाखवते तुम्हाला मी काय करते बघा. सगळी फुलं झाडून घेते मी आधी, ती तशी आपोआपच गळतात, पण मला आता हवी आहेत म्हणून मी हाताने झाडून घेते सगळी, नाही तर ती आपोआप सगळी गळतात. किती पडतील बघा आता ती फुलं, खूप पडली आहेत. हे बघा, इतकी फुलं पडली तरी थोडीच झाडली मी, अजून बाकीची आहेत. हे बघा किती छान फुलं दिसत आहेत ही. आता हा पाला पाचोळा सगळा काढून ठेवते मी बाजूला, फक्त फुलं फुलं घेते. आपण एखादी गोष्ट वाया नाही जाऊ द्यायची म्हटलं तर त्याचं काही करू शकतो, ते दाखवते तुम्हाला मी. बघा आता ही अशी स्वच्छ छान नुसती फुलं फुलं गोळा करून घेतली मी. माझ्या अंगणात नेहमीच रातराणीचा असा सडा पडतो, मग दरवेळेस मी हे फुलं टाकून देत नाही. त्याचं काय करते बघा, गोळा करून घेते आधी सगळी फुलं. आधी मी अंगण तिथं झाडून घेतलं होतं फुलं झाडायच्या आधी, आणि अंगण माझं स्वच्छच आहे, सगळं कॉन्क्रीट केलेलं आहे. हे बघा इतकी फुलं निघाली, तरी थोडीशीच झाडली मी. आता त्याचं काय करते मी दाखवते तुम्हाला. हे रांगोळीचे रंग आहेत बघा, आपण जे न मिक्स केलेले असतात ना डायरेक्टचे रंग रंग ते रंग आहेत हे. आता रांगोळी मिक्स केलेली असते तसे नाही, जे न मिक्स केलेले असतात ते रंग घ्यायचे. माझ्याकडे जे आहेत ते घेते. रोज रांगोळी काढायला काही हे वापरत नाही, जरा मोठी वगैरे रांगोळी काढायची असली तर मग हे वापरतो आपण. हे बघा आता ही फुलं ना, ह्या रंग ह्या फुलांमध्ये मिक्स करायचा. हे बघा अशी आयडिया करायची, मी नेहमी असंच करते, एक गंमत म्हणून, वाया नाही जाऊ द्यायची फुलं म्हणून, नाही तर ती काय अशीच कचऱ्यातच जातात सगळी. हे बघा असा रंग मिक्स करायचा रांगोळीचा त्याच्यामध्ये. माझ्याकडे दोन चार कलर आहेत, तेवढे मिक्स करते मी. हे बघा असं जरा अशी छान फुलं दिसतात ही रंगवली तर. हा दुसरा हिरवा रंग आहे.
हे बघा, असे सगळे रंग मी मिक्स करून घेते. ही हळद आहे, पिवळा रंग नव्हता म्हणून थोडीशी मी हळद घेतली. हे बघा, हे असे करून घेतले. हे चार रंग झाले बघा, अजून आहेत, अजून मिक्स करते जरा. निळा रंग आहे. अशी रंगवली की चांगली दिसतात ती फुलं. तुम्ही अशीच आता सगळ्यांकडे समजा रातराणीची फुलं असतातच असं नाही, माझ्याकडे आहेत म्हणून दाखवते. तर आपल्याकडे जेव्हा झेंडूची फुलं आपण जास्तीची आणतो बऱ्याचदा, मग ती थोडीशी सुकतात ना, जर देवाला वाहण्यायोग्य नसली, हार करण्यासारखी नसली, तर मग ही पात्याच्या पण पाकळ्या, शेवंतीच्या, झेंडूच्या फुलांच्या तुम्ही अशा पाकळ्या क-, काढून असे रंगवू शकता, छान दिसतं ते पण. हे बघा किती छान दिसत आहेत फुलंही. हे बघा इतके रंग केले, किती छान दिसत आहेत बघा. आता ह्याची आपण रांगोळी काढू. ह्याला बघा आपण काही वेगळा खर्च केलेला नाही आहे, जे घरात रंग आहेत तेच मिक्स केलेत. आणि रातराणीची फुलं खूप असतात माझ्याकडे. आता ही पा फुलं झडली की लगेच त्याला नवीन कळ्या यायला सुरुवात होते. मी काय करते, दरवेळेस फुलं येऊन गेली की मग त्याच्या फांद्या थोड्या मोडते आणि मग लगेच त्याला नवीन कळ्या यायला सुरुवात होतात. मी दाखवतेच दरवेळेला नवीन कळ्या यायला लागल्या की. रात्रीचा खूप सुगंध येतो माझ्या दारात. माझ्या हिरवाईचे व्हिडिओ तुम्ही बघा, माझ्या अंगणात खूप छान छान फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलवर जाऊन माझे हिरवाईचे शॉर्ट व्हिडिओ बघा नक्कीच. हे बघा अशी रांगोळी काढायची, छान दिसते. झेंडूची फुलं तर आपल्याला सहज मिळतात, तर मग तशी फुलं असली तरी आपण अशी रंगवू शकतो मस्त. हे बघा जरा थोडंसं अजून त्याला चांगलं केलं. कशी दिसते बघा रांगोळी, छान दिसते की नाही, कळणार पण नाही रातराणीच्या फुलांची रांगोळी म्हणून. इतकी उरलेत आता, अजून थोडीशी दुसरी काढते. हा ओटा आम्ही माझ्या अंगणात रांगोळी काढण्यासाठीच बनवून घेतलेला आहे. त्याच्यावर मी ऑइल ऑइल पेंटची रांगोळी काढली होती, पण ती आता गेली. छान रांगोळी काढायलाच हा ओटा केलेला आहे आम्ही.
हे बघा, ही अशी काढली रांगोळी. बघा कशी तयार झाली छान. कशी वाटते रांगोळी ही, आवडली का बघा. आणि आयडिया कशी वाटली माझी ते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा मला. त्याच्यावर थोडंसं आता रांगोळीने असं बाजूने शेड देते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रांगोळी कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय माझ्या हिरवाईचे शॉर्ट व्हिडिओ आहेत माझ्या अंगणातले, ते नक्कीच बघा. हे बघा, अशी आपल्या साध्या रांगोळीनं थोडीशी शेड दिली, किती छान दिसते बघा. करून बघा एकदा, झेंडूची फुलं असली तुमच्याकडं तरी तुम्ही असं करू शकता. अशी ही आपली रांगोळी तयार झाली.